तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती.
फुलं नको, पान नको. ठेवते त्या फुलांमध्ये असते त्याच्यात.
मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार बनवायचा चालू आहे गुढीला, गुढी उभं करायची आता. आंब्याची पानं आणले ते ह्याने, मग आता का नुसत्या फुलांचा हार करायचा आहे आपल्याला. ह्याचा
नुसतं फुलांचा करायचा.
कडुलिंबाचा डहाळा पण एक आणावा लागेल.
हम्म.
ते आले ते त्याला.
फुलाचं, हां फुलं आणायची त्याची.
काही ठिकाणी कडुलिंबाची झाडं नसतात ना हो, मग ती कुठून आणते ती?
नसते ते काहीतरी त्यांच्या भागातलं काहीतरी लावत असतील औषधी. कडुलिंब हे रक्तशोधक आहे.
आज सगळ्यात पहिलं कडुलिंब खावं, सगळ्यात पहिलं
खरं आहे,
त्याचा फुलं काय म्हणते देव त्याला,
तीच फुलंच. तर ही कडुलिंबाची फुलं, डाळ, गूळ हे सगळं मिक्स केलेलं आहे. मिक्स करायचं अजून थोडं आणि हे प्रसाद म्हणून लागतं आहे ना, चाचणी.
चाचणी म्हणते त्याला.
तयारी चालू आहे इथं, तर रांगोळीची तयारी चालू आहे. काढा लवकर. तिकडं नारळ सोलायचं चालू आहे. JCB बोलवायचं का नारळ सोलायला?
बोलू.
हा, अरे काय ती कान घेतलेलं का बेडग्याने असतं काय, ते निघत असतं काय?
निघलं की.
खुरपं घ्यायचं, स्क्रूड्रायव्हर घ्यायचा, निघतंय त्याला बोध.
नाही त्यानंच फास्ट निघते.
बरं घे घे घे.
हे आता आपण किती वेळा तर काढलंय की मी.
चला, नवीन वर्ष चालू झालं. सगळ्या झाडांना ही ती नवीन पालवी या चैत्र महिन्यात फुटते आणि खरं आपलं नवीन वर्ष हितनं चालू होतंय, हितनं चालू होतंय. ही चैत्र महिना, नवीन वर्षारंभ.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा,
नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा अजून एकदा.
सगळ्यांना
ही वर्ष सुखासमाधानात जावो, भरभराटीचे जावो, आनंदात जावो, काय सगळ्यांना प्रेम मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
सुखाचे. हा दिवा ना मी आधी शीत आड बाजूला ठेवते जरा. हे चल पूजा करतो.
करा पूजा, चला. नारळ घेतला? नारळ घ्या, फोडा.
हे दोघं कोणतरी आहे.
वारं तर राहणार त्यात, वारं वारं राहणार.
आता इथे ठेवू म्हणलं होतं.
दगडू एक आणखी बघ की आपल्याला नारळ फोडायला.
करायची की.
करा की मग.
कर की पूजा, चल.
काय काय करू?
पाणी ही कर आता, ओतू नको, सगळी रांगोळी धुवून जाते.
थोडंसं वतायचं.
असं करून ह्याच्यावर थोडंसं टाक पाणी, थोडंसं टाक. बस.
आता
अरे सगळं सांगायचं का मग? घे की हळदी कुंकू लाव.
पाच हे लावायचं असतं ना?
लावलेत मी.
हळद कुंकू लावून नुसतं.
हळदी कुंकू लाव की त्याला, वाह की. उदबत्ती दिवा काय राही ना.
राहू दे उदबत्ती तसंच ववाळ, वारा असल्यामुळं.
हा, फोडा नारळ बापू, पाय पड. नारळ फोड बाबा. हे तासा करून घे आणि खाली दगडावर फोड.
खाली पुढं
फोडू दे त्याच्यावर, काय नाही.
बरं फोड.
नको ते असं ठेवायचं रे.
त्यांनी देवाकडे करून ठेवला, जाऊ दे चल.
चला
हे धरा आता तुम्ही खावा हे सगळे.
प्रसाद द्या सगळ्यांना. घे त्याला दे आता. हे प्रसाद असतो. तर गुढीपाडव्याचं काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली आमच्या क्षितिजला, तर त्याच्यामुळं, कारण की आज काय करणार आहे स्वयंपाक काय आहे?
पुरणपोळी.
पुरणपोळी.
हा झाली आता देवपूजा.
पुरणपोळीला बराच टाईम लागणार आहे, त्यामुळं आमच्या क्षितिज म्हणला तोपर्यंत आपण जरा थोडंसं चटकमटक काहीतरी होऊन जाऊ दे, नाश्ता पाण्याचा बंदोबस्त. तर त्यांनी भेळीचा प्रोग्राम केलेला आहे आणि त्याला ही सगळं परफेक्ट जमायला लागलं आहे आता. भेळ भेळ म्हणलं की ती पोहे भेळ चटकमटक सगळं जमतं त्याला. इकडे बघा, कोथिंबीर टमाटर बारीक करून घेतले त्याने.
पहिलीच मिक्सर आहे, मिक्स करायला जमत नाही म्हणून पहिलीच मिक्स करा.
बरं बरं करा. आणि त्याला ती यंत्र बी असं भेटलंय ना की त्याला लय आवडते यंत्र, पटकन बारीक होतं ह्याच्यात.
खुश आहे ती.
आणि ही निवदाची पोळी बघा कशी फुगली टम. चालू आहे ते पोळ्या बनवायला आता. इकडं आपली भाजी, येळवणीची आमटी, हिचा मान असतो आज सणासुदीला, येळवणीची आमटी. आणि हे
निवद केलाय मी, पोळी केली छोटी.
हां, अरे बापा, कसली पोळी ही, फुगलेली पोळी कोण खाणार आहे?
सगळ्याच फुगल्या त्या.
गुढीला नैवेद्य ठेवायचा आहे, ठेवा, पाया पडा. चला चला, ही आपली आहे संस्कृती, ही आपली आहे परंपरा, ही आपण जपलीच पाहिजे.
बस.
चला
हे चपाती पोळीमध्ये.
हे धर खा.
सगळ्यांनी जेवायला या. श्रीखंडा पाय बांधणार नाही यांच्यात दोघात.
हे 8 दिवस घेऊन बसती काय एकच पोळी.
हा पकड. नको मला.
बरं, चला हो, बस चला.
वाडा एकटंच. चला तयारी झाली चालू, बॅग भराभरी.
राहील का नाही कोणास ठाऊक. येडं.
काय अवघड आहे बाबा, तिथं पैसे भरल्याशिवाय पाऊल ठेवून देत नाही त्या.
येते
आधी पैसे मग पाऊल.
नाही करमत.
नाही करमलं तर काय
येते वापस.
कसं काय अवघड आहे का नाही? आधीच सांग.
फिले बाय.
नाही तसं आधीच सांग, नाही तर मग इथं खुरपानं वाट बघते ते आपले रानातले काम आपली वाट बघते ते.
<laughs> रानातले.
मग ती तरी आपलं त्याची तरी डॉक्टर हो शेतीची, आपले शेतीला काय कमी पडतंय काय नाही, ड्रीपमधनं काय सोडायचं काय नाही, हा आहे का नाही?
शिक्षण घेतलं ही त्याचं पण तिने.
घेतलं होय.
मग काय का नाही बाय.
हम्म.
शेतकऱ्याला ही शिक्षण घ्यायची गरज पडत नाही हो, आपोआप सगळं शिकतंय माणूस.
मग आता घरचं शेती म्हणल्यावर सगळं हा असं आहे याचं गणित. काय चालू आहे तुझं?
मूग निवडती,
मुगाचं काय करायचंय का?
मुगाचा लाडू करणार आहे.
मुगाचं लाडू, वा वा वा, पचायला हलकं, चवीला चांगलं,
हलकं.
बेसनच नाही काय?
बारीक पीठ पाहिजे आपण ह्याचं.
होय, बेसनच नाही काय?
बेसनासारखंच पीठ करायचं, पण आधी मूग भाजायचं.
बाबा बेसनच्या लाडूपेक्षा हे लाडू किती चांगलं माहिती आहे का?
बापा मध्ये मध्ये तर गेलत ना बेसनाचं.
बेसनाच्या लाडूने काय होतं माहिती आहे का? पचाय जड असते, तर वायू होतो पोटात. त्यापेक्षा हे मुगाचा लाडू हलकं पचायला.
नाही करते मी बेसनाचं पण, पण आता डाळ नाही दळलेली, पण ही भाजून घेते. आणि मला काय होतंय, लाडू करायला पीठ भाजायचं म्हणलं की मग हाताला लय हात गाळते.
हम्म हम्म हम्म
मग ह्या पीठ एवढा भाजायला ही लागत नाही, ताकद लागत नाही, चिकटपणा नसतं ह्यात एवढा.
हम्म. चिकट चिकट नाही ना एवढं. हम्म हम्म हम्म.
आणि त्यात मूग आधी भाजून घ्यायचा पुन्हा.
कर मग जरा जास्त कमी का आपल्याला
करते, सगळ्यांनाच करते ते.
कमी नाही, जास्त.
तेच की जास्त कमी जास्त, जास्त कमी म्हणजे ते मिक्स असतं ते असं आहे.
जास्त कमी. मिक्स असतं म्हणजे तू जेवढं करायचं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच करा, असं असतं त्याचा अर्थ.
हां.
का किती वेळ, किती दिवस लागेल ग आणखी? उद्यापर्यंत इतकं?
होईल उद्या नाही थोडं थोडं आहे. थोडा आहे कडबा.
किती किती भरला काढ ते? आणि माझं नाही.
ही का ग लावते ते आजे असं?
ते पूजा करावं लागते खळ्याची आधी. खळ्याची पूजा.
आधी म्हणजे ही मोडायच्या आधी.
कळस मांडावं लागतं खळ्यात.
हं, हं.
पूजा करावं लागते. सगळ्या देवाची पूजा करायची, तिथल्या म्हसोबाची, देवीची.
सगळ्याला निवड नारळ
हं, हं.
निवद
करायचं.
हं, हं.
नारळ पूजा सटवाईला केला.
म्हसोबाला, सटवायला, देवीला.
खळ्याच्या आधी करायची असती, ती परंपरा चालत आलेली आहे.
हा, म्हणजे मग आपल्याला काय धोका होत नाही.
हं. हां, हां.
<laughs> धोका हो आता जे काय म्हणा, पण ते करावंच लागतं खळ्याच्या आधी.
आज आडवं येतं मग. मागं नाही का एकदा असं तिथलं कंसाळ कडबा बहु घेऊन चालला.
हा.
पहिल्या गाडीलाच गाडी उलटी झाली. काहीच केलं नव्हतं.
मताई म्हणायचीच तरी ही सटवाई आहे का, ही सटवाई गाडी जाऊ देत नव्हती धान्याची, तिला नारळ खाल्ल्याशिवाय. <laughs>
हा.
<laughs>
म्हणते ती मताई म्हणायची बरं का, आपल्याला काय माहिती नाही.
नाही नाही, खरं आहे ते.
मताई म्हणायची सटवाईला त्या नारळ निवड करावाच लागतं, गाडी जाऊ देत नाही पुढं.
असं आहे व्हय.
तर मंडळी आता रात्रीच्या जवळजवळ 8:30 वाजलेले आहेत आणि जेवण मी तर काही केलं नाही, कारण की पोळ्या खाल्ल्यात. पोळ्या खाल्ल्यामुळे एकच टाईम जेवण बरं, दुसऱ्या टायमाला मी विचार करत नाही जेवायचा. आणि आता झोपायचा विचार चालू आहे. तर त्याच्या आधी मी आता करत होतो एडिटिंग. एडिटिंग म्हणजे ही व्हिडिओ आता उद्याच्याला येईल. उद्या म्हणजे आज गुढीपाडवा आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी येणार. आणि उद्याचं नियोजन असं आहे की उद्या आम्ही जाणार आहे जरा बाहेर, बाहेर म्हणजे सुचिताला सोडवायला जाणार आहे. तर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ येतोय का नाही काय माहिती, कारण की दिवसभर प्रवासात जाणार आहे. प्रवास आपला रेल्वेचा राहणार आहे किंवा STचा. जर सकाळी लवकर उरकलं तर मग रेल्वेने जायचं, आणि जर नाही उरकलं सकाळी लवकर तर मग STनं. पण STने जर गेलं तर लई उशीर लागतो, 4.5-5 तास लागतात जवळजवळ. आणि STने म्हणलं की आदळआपट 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 होती लय, कारण की हादरं बसतात लय धडधड धडधड धड. पुढं जागा मिळते का नाही हे नसतं खरं, जिथं जागा मिळेल तिथं बसावं लागतं ना. आदळआपट करत करत जातं, कधी कधी रस्ते खराब असतात. रेल्वेने कसं आदळआपट होत नाही आणि फास्ट जातं, लवकर जातं. तर माझा विचार आहे सकाळ सकाळ उठून रेल्वेने जायचं. रेल्वे सकाळ सकाळ जरा लवकर आहे आणि मग सगळं उरकलं पाहिजे. मग बघू आता ते नियोजन होतं आहे का कसं होतं आहे. तर मित्रांनो आता मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.